आज चोवीस ऑक्टोबरचा आपला सकाळचा दहा मिनिटाचा व्यायाम व्हिडिओ अपलोड झाला नाही, त्यामुळे पहिल्यांदा क्षमस्व. नेटचं प्रॉब्लेम असला की असाच प्रॉब्लेम येतोय, तर तो आपण काय करतोय आता दुसरा साधा व्हिडिओ बनवतोय, साध्या साध्या स्टेपचा, हार्ड workout होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ऑफिसमध्ये असा, घरी असा, कुठेही असा हा व्यायाम करू शकताय. कारण कारण सांगायची नाहीत. आजचा दहा मिनिटाचा आपण तो कव्हर करतोय. दहा मिनिटात टायमिंग लावतोय, एकदम हलक्या हलक्या साध्या साध्या स्टेप घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल लयतलं काय होईल, थोडा घाम येईल, लय टेन्शन घ्यायचं नाही, तेवढंच मग सेंट वगैरे मारायचं, पावडर लावायचं, झालं ओके. पण व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत. ओके, स्टार्ट करतो दहा मिनिटाचा. पहिल्यांदा वॉर्मअप. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हात समोर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कुठलीही वेळ असू दे, आपल्याला जागा आणि मग रिकामा वेळ गावला की आपल्याला पूर्ण हातपाय हलवायचे आहेत, बॉडी पूर्ण workout ठेवायचे, हालचाली ठेवायचे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
उलट्या opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कंबर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
एवढा जरी व्यायाम झाला तरी भरपूर फरक पडतोय, कारण fat एका ठिकाणी थांबणार नाही, तिला आपण बसून दिलं का नाही, तिची हालचाली करतोय.
Opposite.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायजवळ, गुडघे दुखणार आणि फक्त रोटेशन नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
सरळ उभा राहायचा, पायाचा घोटा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायात अंतर घ्यायचं,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
ह्या उभं राहायचं आहे साईडला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी सात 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 स्टेप. बऱ्याच वेळा काय होतं, नवीन लोक एकदम नवीन व्हिडिओ जातात त्यांच्यापाशी आणि जॉईन होतात आणि ते अचानक ते सगळा workout करायला बघतात, उद्या दुखतं, आता दुखत नाही. जंप मारायच्या वीस.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आता ह्या ज्या स्टेप आहेत आपण रोज वीस वीस करत होतो, आज तीस करतोय, तीस. ठीक आहे, पंधरा पंधरा म्हणजे थोडंसं हे पण होईल तुम्ही, कारण आपण वेळ असणार जर समजा ऑफिसची असेल, सगळ्या आपल्या माता भगिनी बंधू जे काही लोक असणार आहेत सगळ्यांना धरून हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही ऑफिसमध्ये असला तरी पण करू शकाल. Start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten.
ten वीस, हां नवीन आहे त्यांनी कमी करा, तीस झाले. तर अशा स्टेप थोड्या थोड्या आपण वाढवतोय, पण व्यायामाला कारण कारण सांगायचे नाही. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंदाची रेस्ट असेल, धाप लागली, लय दम लागला तर हळूहळू करायचा आहे. आता सेम तीस काउंट साईडला पण उघडा, one
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten.
ten वीस तीस. वेगवेगळ्या स्टेप, वेगवेगळ्या आपण मुवमेंट, त्या पण तुम्हाला घाम येऊ नये जास्त किंवा ताण पडू नये, म्हणजे असा ऑफिसमध्ये असाल तरी पण दहा मिनटं काढायला काय अडचण येत नाही. जे दुपारी जेवणाची जरी सुट्टी झाली त्याच्या अगोदर दहा मिनटं केलं तर चालतोय. ओके, हां परत डबल सेट. हां
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten.
वीस तीस. जेवणाच्या दुपारी अगोदर, जेवायला बसायच्या अगोदर जर केला हा व्यायाम तरी चालतोय. हाच नाही कोणताही व्यायाम, फक्त मनात निगेटिव्हिटी ठेवायची नाही. ओके, परत तीस count,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten.
वीस तीस. किती भारी आहे बघा बरं. फक्त कारण कारण सांगायची नाहीत, व्यायामाला कारण सांगायची नाहीत.
आता सेम तीस काउंट असतील, पाय पुढे घ्यायचा. ठीक आहे, लय पण पाय वर घेऊ नका. कपडे वगैरे तुमच्या ऑफिसमध्ये असतील ते, जे घरात आहेत त्यांनी मग काय सुट्टी देऊ नका. कान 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 पाय वर घेऊन हालचाल झाली पाहिजे इथली. Okay, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
वीस, तीस. लय सोप्पा आहे, करायला फक्त सुरुवात करा. जे नवीन बघतात त्यांनी एकदम तीस काउंट करू नका, शिस्ती शिस्तीत करा, सात सात करा किंवा याच्या अगोदरची व्हिडिओ बघून करा. आज चोवीस ऑक्टोबरचा आपला सकाळचा व्हिडिओ अपलोड झालाच नाही. ठीक आहे, एक हात कानावरती, आपल्याच कानावरती ठेवायचा. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five.
Five, stop. पंधरा, वन साईडला पंधरा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five.
Five, पंधरा पंधरा तीस. व्यायामाला सुरुवात करायची फक्त, लक्षात ठेवावे, कारण सांगायची नाहीत. तीस मधला रेस्ट पाहिजे दोन सेटमध्ये दहा ते पंधरा सेकंदाची. स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
वीस, तीस. परत दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. परत पायात अंतर, वन साईडला पंधरा, पुन्हा दुसऱ्या साईडला पंधरा. ओके, हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five.
Okay, पंधरा पंधरा. प्रत्येकी दोन दोन सेट मारतोय. आता हे दोन सेट झालेत.
रेस्ट घ्यायची दोन सेटच्या मध्ये. टाइम किती झाले बघूया, मग त्यानुसार आपला पुढचा सेट घेता येतील. एक मिनिट राहिला शेवटचा. जंप करू आपण, जंप. हां हां तीस काउंट करायचं,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तीस. आता आहे ह्यालाच फक्त काय करायचं, अंतर एवढंच आणि फक्त हात पुढे घ्या, twist. One two,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हात वरती होत्या छातीच्या समोर. वीस, Ten, तीस झालं. शेवटचे पाच सेकंद राहिलेत. हे पाच सेकंद स्टॉप होत आहे, स्टॉप झालं. आता आपल्याला दिवाळीचा बोनस, दिवाळीचा बोनस काय असणार आहे तर तीस सेकंद आपण जंप करायचे आहेत. व्यायामातच बोनस दिला पाहिजे आपल्याला. तीस सेकंद तुम्हाला आज दिवाळीचा बोनस. चला व्यायामातला. ओके, मी टायमिंग लावलं तीस सेकंदाचं. जंप बोलत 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 तीस सेकंद लावलंय. तर पहिल्यांदा व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. दिवाळी संपत आता आली आहे समजा, आहे ती संपवा, पण प्रमाणात खात खात खात. एकटंच खाण्यापेक्षा सगळ्या घरादाराला कुटुंबाला वाटून वाटून खाऊया. एकट्याचंच वजन वाढवू नका, सगळ्यांना वाटत वाटत खाऊया. कोण रुसलं असलं तर त्याला अगोदर द्या घरातल्यांना, म्हणजे मस्तपैकी कोण येणार नाही पुन्हा. म्हणजे सगळा बोजा एकट्याकडेच का ठेवा पोटात, सगळ्यांना वाटत जगायचं कुटुंबाला. तीस सेकंदाच्या बोनसमध्ये आपण एवढीच माहिती. स्टॉप. तर अशा पद्धतीने आजचा हा व्यायाम होता. व्यायाम झाला असेल तर खूप छान. तहान लागली असेल तर पाणी प्या, बसून पाणी प्या, एकदम धाप लागू नये. बाकीचं जेवण आता केलं तरी चालतंय. निगेटिव्हिटी ठेवायची नाही. हे केलं काय होतं, ते केलं काय होतं, काय होईल ते होईल, आपलं आपलंच होईल. ह्यात काय काय होत नसते. आपण काय कुठलं काय औषध खायला लागलोय का, वजन घेऊन पळायला लागलो, काहीच नाही. ओके, तर अशाच माहितीसाठी फॉलो करा.